हाय, नमस्कार. पुन्हा shubhangi Udesh. 4-5 दिवसासाठी आम्ही वर्षाताई यांच्या गावी गेलो होतो, येगावला, chiplun ला. त्याच दरम्यान आम्ही येगाव ते bhairavgad असा प्रवास केला. अगदी गड चढलो नाही, पण त्याच्या पायथ्यापर्यंत आम्ही गेलो होतो. फार गमती जमती या प्रवासादरम्यान घडल्या. त्याच गमती या आजच्या व्लॉगमध्ये आहेत. होपफुली तुम्हाला त्या आवडतील.
पटकन जा आणि पटकन या. सौरभ कुठे?
आणि या आहेत वर्षाताई, हा उदेश, राहुल, मी, कल्पनाताई, ही पर्णिका, हे सगळे, आणि ही प्राजक्ता छोटी, हा सौरभ आमचा सारथी.
बस.
No.
She is not hiker.
Rahul say.
<laughs> Good, I am tracker. नाही, it's okay, okay, come ना.
थांब 2 मिनिट तिकडे बसू दे.
Yeah, will adjust, yeah, will adjust, no problem. थोडं स्लो.
एकमेकांना कारमध्ये कोंबून अगदी गमती जमती करतच आमचा हा प्रवास सुरू झाला.
किती मस्त.
कोणी द्यायला पाहिजे.
माझे बालपण आहे.
आलेले नाही, हालायच्या नाही त्या.
आलाच्या नाहीत.
ए होय.
नाही ग, ओरडू नको, जातात ते.
आई ग, जा.
गाडी
आले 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 आले.
हे धावते बघ, धावते दुड दुड.
आईच्या मागे गेला ते सोबत.
ते अजून एक राहिलं मागे.
छोटी तुझ्यासारखं आहे, स्लो मोशन.
अरे घाबरते.
आहेत अजून खूप आहेत.
अरे बाबू,
अरे शिंग आहे, शिंग.
शिंगबो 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 मागे आईला.
2 महिन्यात ते. 2 महिन्यात.
दोन वेण्या ना.
बटार ही गोष्ट
थांब थांब.
सवनाला जाईल.
राहुलने बघितलं की नाही? You saw?
नाही, या साईडला नाही बघ. नाही नाही,
बफेलोज, बफेलोज
बफेलोज.
त्यांच्या गावी तर बफेलोच बफेलोज.
आहेत. हा, अरे इकडे आहे, यांच्या इकडे पाहिलं काउज आपण, हा काउज एकदम कमी होते.
माझ्याकडे काऊ नाहीये.
यांच्याकडे काऊन, यांच्याकडे बफेलो आहे ना.
हा
हो, हे इथे खाली आला मग पाय देऊ.
मोबाईलवर लक्ष ठेवू नका, चल आधी खाली बघून चला.
हा हा,
जा ताई, पुढे जा, पुढे जा.
एका मागून मागे चला, म्हणजे कसं चालेल. इथून इथून.
मोठे आहे ताई, खूप उंच आहे ते समोरचं.
बाबा, त्याच्यावर नको
तर हा आहे भैरवगडचा डोंगर.
आता, बरोबर
इथेच आम्हाला जायचं आहे, याच्या पायथ्याशीच आम्हाला जायचं आहे.
केलं रेकॉर्डिंग. चालत आला तिकडे.
वेगळं एकदम इकडे.
पकडू. ए बाबा, बंदच असू दे.
आपल्याला लेपर्ड जरी आला तरी काही रेकॉर्डिंग चालू.
चॅनल के लिए.
हे काय
इलेक्ट्रिक पाती गाडी.
एंड आहे
मला मस्त
हा. हा बघ सौरभ, पुढे घे परत.
अरे
ए थांब मंजू. हा हा बघ इथे bhairavgad. सौरभ हातातून येईल बिबळ्या मोबाईल घेऊन. ए ST. हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ ताई बघ.
गाडीतून घेऊन फायदा नाही त्याचा. गाडीतून घेऊन फायदा नाही, मी सांगतो.
आई ग, एवढा उंच! हे तुम्ही कुठून चढला होतात मग?
सांगतो
सांगतो ना, चल.
आई या.
बापरे,
साईड लावतो गाडी.
नाही, ते मध्ये नका.
नको.
हे
आवाज करायचा नाही, प्राणी येतात
उगाच जास्त इतकं पण.
समोर. ते बघ किती मोठा डोंगर आहे हा बघ,
किती
bhairavgad. तेव्हा कसं असेल
तेव्हा तेच ना.
सौरभ ना आपला बेस कॅम्प.
वास पण बघ ना इथे.
सगळा मिक्स ह्याचा आहे वनस्पतींचा. शुद्ध हवेत आहोत बरं का, शुद्ध हवेत.
आम्ही भरपूर लोक, अजित दादा, विनय दादा, कोविडमध्ये सगळे आलेले गावी.
हो, कधी
ऑक्टोबर डिसेंबरमध्ये सगळे बाईकवरून आम्ही आलो होतो.
मजा ना.
हे बघ, इधर से bhairavgad start, base camp, रस्ता खतम,
yes, पातेगाव पाते खतम.
हा.
रस्ता खतम.
दाखव ना.
हे बघ, नो पार्किंग.
राहुल, एंड I told ना, एंड
हे बघ, इथून हे वर चढायला
पातेवाडी कोण?
इथून सर थोडंसं आपण 5-10 मिनिटं जाऊ आणि लगेच खाली येऊ.
इथून सुरू करायचं. हा चल चल, गाडी लाव सौरभ.
हां हां, ते आलोच आहोत आपण.
लोक आहेत का बघा आधी ते.
नाही आणि का
हे काट्या बिट्या घ्या पण.
हां 5:55 झाले.
चल.
किती होता ना दूरदृष्टी, म्हणून ते काढलं नाही बाबा.
सातारा डिस्ट्रिक्ट. नाही, जॉग्रफीचं काय नॉलेज होतं या लोकांना यार,
तेव्हा तेव्हा गुगल वगैरे होतं.
ते ना सांगू तुला, ते गॉड गिफ्ट म्हणशील ना.
काही नव्हतं. That so much knowledge of geography.
इकडे बघ, सनसेट बघ.
भैरवगडाच्या पायथ्याशी आम्ही आहोत. तिकडून चढाई करायची आहे, पण सध्या आम्हाला फार उशीर झाल्यामुळे आम्ही वर जात नाही, तर खालूनच भैरवगडाचे दर्शन आम्ही घेतो आहे. हे मंदिर आहे, चाफ्याचं झाड आहे आणि हे सगळी वनराई आजूबाजूला आहे आणि शेतं पण आहेत. हे शेत आहे, घर आहे, या पायथ्याशी हे मंदिर आहे.
म्हणजे हा फोटो बघ कसा आला, फोन बघ असा वाटतो आर्टिफिशियल. या घरामध्ये जेवायला बसलो, आजीची ओळख सांग सांगितली मी, ते आमच्या आजीला ओळखतात पार्वती.
हा, त्यांनी खायला दिलं.
मग ती बोलला त्यांचं आहे का, मग जेवायला बसवलं आम्हाला.
हां, आईला
आम्हाला जेवायला दिलं आणि मग आम्ही एसटीने घरी गेलो.
भूक लागली होती या लोकांनी, इतकी भूक लागली होती.
हो,
तो काळू आहे ना, अशा त्याचा मुलगा, तो रडायला लागला, तर त्यांनी ही पानं खाल्ली
तो रडायला लागला.
आम्ही मग कितीतरी वर अर्धा किलो तर कोकमाची पानं खाल्ली,
झाडाची. भूक लागली होती.
कारण आम्ही असेच गेलो होतो चालत चालत चालत
असं जायचं
असं
चालत चालत
नसतं.
वाटलं होतं तुम्हाला की असं एवढं?
चालत चालत चालत, येतच नाही येतच नाही.
माझ्या पाठी पाठी चला.
पैसे पण माणस दुकान.
ॲक्च्युली हां,
तेव्हा
इथे जा.
पैसा पैसा कामाला
हे काहीच नव्हतं असं.
आणि आपले डबे असतात ना घरी, हे तांदळाचे, त्या
येत नाही. हां हां,
बे मावशी, इथे जा.
डब्यांमध्ये खिचडी भरली होती, 2-3 डब्बे सगळे आमचे
ओ
इथे जा.
दादा त्यांनी भरले होते.
आता तिथे कुठे जाऊ? तिथे डोंगर आहे.
पाण्याच्या बाटल्या,
अरे इथे जा ना मग.
खाऊ वगैरे सगळं, चटई, पेपर आणि मग वर
ए चल खाली खाली जा, खाली जाऊन काढ जा काय काढायचं चल जा.
तयारीनिशी गेला. नाही तसंच पाहिजे रे.
काठ्या, कोयती, काठ्या कोयत्या मोठ्या मोठ्या.
ओके, हां, कोणी जर आलं
हो,
फोटो काढू.
पण मग लोक जातात ना असं म्हणजे
आपण पुढच्या वेळेला आपण तयारीने येऊया,
जातात जातात.
चालेल. म्हणजे त्या हा हा एक दिवस मग त्याच्यासाठीच ठेवू आपण भैरवगडसाठी.
हो,
भैरव भैरव भैरव.
जाऊ आपण मस्तपैकी.
भैरव.
मान हा बेस.
कुठलं तरी पाहिजे तर इथून लोकल गाईडला, नाही तर आपण स्वतः पण जाऊ शकतो. काय नाही
हा, आणि त्याला पैसे
हां,
काठी नाही,
देऊया 100 रुपये.
हो, 100 रुपये बघ.
असंच आहे.
आणि प्राणी असतात त्यांच्याकडे.
मग.
त्याला 200 रुपये.
कोयते घेऊन
प्राण्याला 200 रुपये खाऊ नका, जाऊन चिकन घे.
राणाला त्याला 100 रुपये दिले.
हा सौरभ, हे 200 रुपये घे, चिकन घे. बॉयलर बॉयलर चिकन आम्हाला नको खाऊ.
बॉयलर घेताना आपल्याला बॉयलर पाहिजे, बॉयलर घ्या, बॉयलर घ्या.
बॉयलर.